Aapla Awaj हा जो इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, पाहता पाहता एक वर्षाचा कार्यकाल या ठिकाणी पूर्ण करतो आहे. उद्याच्या पंचवीस तारखेला, या महिन्याच्या पंचवीसला वर्धापन दिन, पहिला प्रथम वर्धापन दिन त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. ग्रामीण भागामध्ये प्रिंट मीडियानंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया कोणी चालू करेल असं स्वप्नात सुद्धा कधी कधी कुणाला वाटलं नाही. परंतु जुन्नर तालुक्याचे सुपुत्र सन्माननीय अतुलजी परदेशी, जे त्या ठिकाणी मुख्य संपादक आहेत आणि कार्यकारी संपादक म्हणून त्यांच्याबरोबर त्यांची सोबत देणारे, आपल्या सर्वांना कल्पना आहे की पत्रकारितेच्या असलेल्या कामकाजामधून ज्यांनी अतिशय दूरवर आपलं नाव त्या ठिकाणी नेलं ते सुरेशराव वाणे, ह्या दोघांनी मिळून तो अतिशय उत्तम पद्धतीचा हा आपला आवाज चॅनल चालू केला. खरं तर याच्यामध्ये एक जागृती तयार झाली. त्या जागृतीच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न असणाऱ्या, भेडसावणाऱ्या आत्तापर्यंत असलेल्या अडचणी या थेट लोक ज्यावेळेला आपल्या मनातून किंवा आपल्या हृदयातून ज्यावेळेला या चॅनलच्या माध्यमातून मांडायला लागले, त्या सर्व दूरपर्यंत अधिकाऱ्यांना त्याचा संदेश जायला लागला, लोकप्रतिनिधींना संदेश जायला लागला. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की लोकांनी मांडलेल्या तक्रारी आणि त्यांच्याकडं प्रशासनाकडं पाहायचा जो दृष्टिकोन या न्यायिक भूमिकेमध्ये आपला आवाजाने एक मध्यस्थी जी चांगली केली ती मध्यस्थी जनहिताची झाली. आज मी पाहतोय की जुन्नर बरोबरच आंबेगाव, खेड, शिरूर, संगमनेर अशा सर्व असलेल्या तालुक्यामध्ये आपला आवाजाने आपल्या स्वतःच्या असलेल्या कष्टाने, कामाने, कार्याने लोकांच्या हिताचा हितवर्धक असल्या असलेलं न्यायासन चालू केलेलं आहे, ज्याची अपेक्षा सर्वसामान्य माणसाला अनेक वर्षापासून होती. कालपर्यंत आयबन लोकमत सारखं किंवा स्टार माझा असेल किंवा झी चोवीस असेल, ही अनेक ज्या वेळेला ही कार्यक्रम घेणारी मंडळी ज्या ज्यावेळेला आपण टी व्हीवर पाहतो, पण त्या असलेल्या टी व्हीला काल्पनिक दृश्य होतं, परंतु आता ओरिजिनलची काही प्रॅक्टिकलची भूमिका घेऊन हा आपला आवाज जो जनमानसामध्ये आला त्याच्यामधून सर्वसामान्य माणसाला दिलासा मिळायला लागलेला आहे. मी पाहतोय की ही चपराक आहे उद्याच्या चुकीचं काम करणाऱ्या राजकारणी लोकांना, चुकीच्या ठेकेदार लोकांना आणि चुकीच्या अधिकार लोकांना, मत्स्यवान लोकांना आपला आवाज ही मोठी चपराक राहणार आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया हे वास्तव्य दर्शन करणारं आहे. मला असं वाटतं की जनहिताच्या कामासाठी जास्तीत जास्त पद्धतीचा लोकांनी असलेला लेखाजोखा ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडे नोंदवला जातो, तेवढा जास्तीत जास्त आपला आवाजच्या चॅनलमध्ये लोकांनी संपर्क करून आपल्या काय अडचणी आहेत त्या जागृतीच्या दिशेने वाटचाल करत असताना त्या तिथं सांगाव्यात.
तालुका बदलतोय, परिवर्तनाच्या दिशेने मी अतिशय आग्रही आहे की जो भ्रष्टाचार जिल्हा परिषदला होतो, जो भ्रष्टाचार पंचायत समितीला होतो किंवा जो भ्रष्टाचार इथून मागच्या कार्यकालामध्ये मी पाहिलेल्या अनेक विविध कार्यकाला का कामकाजामध्ये तो भ्रष्टाचार मग तो सहकार असेल किंवा त्या ठिकाणी विधिमंडळ असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीतला अधिकारी वर्गांच्या बाबतीतला जो समन्वयाचा असलेला जो कारभार लोकांच्या असलेल्या दैनंदिनीमध्ये त्यांना त्या ठिकाणी नाराजी किंवा नैराश्य त्या ठिकाणी तयार करतो, तो बदल करायला हा आपला बाजू आपला माणूस म्हणून मी ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला हा आपला आवाज निश्चितपणे उद्याच्या असलेल्या या भ्रष्टाचार व्यवस्थेला हा उद्याच्या असलेल्या समन्वयाच्या दृष्टीने अतिशय भ्रष्टाचार मुक्त हा समाज व्यवस्थेचा स्तर या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ही मंडळी उभी करतील असा मला विश्वास आहे. खरं तर दिवाळी पुढे येते, एक वर्षाचा टप्पा ही मंडळी गाठत आहेत. दीपावलीच्या शुभेच्छा देत असताना निश्चितपणे माझे हे तुझे तरुण सहकारी आहे, मग अतुलराव असतील किंवा आमचे सुरेशराव असतील, अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य जनसंपर्काचं जनहिताचं उभं राहावं आणि चांगला चांगला आणि आणि दर्जेदार पद्धतीचा असलेला हा जनसमुदायाचा जो असलेला रेटा आहे तो त्यांनी ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण असलेल्या व्यवस्थेला एक आदर्शवत त्यांनी घडवावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा या चॅनलला व्यक्त करतो. खरं तर ॲप आपला आवाज या ॲपवर जर आपण जर डाउनलोड डाउनलोड केलं आणि कुठेही इंटरनेटला जर यांनी ओपन केलं तर चोवीस तासामध्ये अख्ख्या जगभरामध्ये तुम्ही हा आपला आवाज पाहू शकता. अशा पद्धतीचा असलेला इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी आपल्याला संपूर्ण सर्वश्रुत अशा दूरवरपर्यंत कधीही केव्हाही कुठल्या वेळेला उपलब्ध करून दिलेला आहे. याच्या पाठीमागं फार मोठा कष्ट आहे, याच्या पाठीमागं फार मोठा खर्च आहे, परंतु शेवटी लोकांच्या हिताच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला या मंडळींनी जो आज एक वर्षाचा टप्पा पूर्ण केलेला आहे तो माझ्या दृष्टीने अतिशय अभिमानास्पद आहे. जुन्नर तालुक्याचा आमदार आपला माणूस किल्ले शिवराजा शिलेदार या नात्याने निश्चितपणे यांनी ह्या आपल्या कामकाजाच्या बाबतीमध्ये जो आजचा स्तर उभा केला आहे त्याला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि नाठाळ्यांची असलेली गाराणी जास्त व्यवस्थेच्या निमित्ताने पुढे न येता जी माणसं समन्वयाने आणि जी चांगल चांगलपणाने कामं करतील, मग तो गरीबातला गरीब शेतकरी असू द्या, कामगार असू द्या, कष्टकरी असू द्या, या सर्व लोकांच्या असलेल्या कामकाजाला यांनी जास्तीत जास्त ध्वनिफिताच्या निमित्ताने, चित्रीकरणाच्या निमित्ताने लोकांच्या समोर आणावं. कारण आता सर्वच नेते काही धुतल्या तांदळासारखे नाहीत, सर्वच अधिकारी काही धुतल्या तांदळासारखे नाहीत. जे जे लोक चुकीचं कामकाज करतील, जे जे लोक चुकीचा कारभार करतील त्याला मात्र आपला आवाजाने दणका द्यावा. त्याच्यामध्ये उद्या शरद सोनवणे जर चुकीचा असेल तर त्यामध्ये आमदारांना सुद्धा त्यांनी सोडू नये.
कारण का तर ही जी लोकशाही आहे ती लोकशाही तुमच्या प्रबळ खांद्यावर म्हणजे या मीडियाच्या, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या, प्रिंट मीडियाच्या विश्वासावर, कारण ही जी पत्रकारिता आहे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्या स्तंभाला कोणी हात लावू नये, त्या स्तंभावर कोणी टीका करू नये, त्या स्तंभावर कोणी स्तंभाला कोणी नाव ठेवू नये, एवढी काळजी मात्र माझ्या विश्वासू सहकाऱ्यांनी करावी. आणि अतिशय जनतेच्या हिताचा असलेला कारभार तुमच्या असलेल्या कामकाजातून उभा राहावा आणि हीच अपेक्षा घेऊन तुम्ही आज जो चॅनल उभा केला तो जनमानसांपासून तर थेट असलेल्या राज्यापासून तर केंद्रापर्यंत या संपूर्ण भारतामध्ये या संपूर्ण चॅनलचं गुणगान गायलं जावं, मला अभिमान राहील. आपला आवाजची निर्मिती कुठून झाली तर ते या शिवभूमीमधून झाली, ही माझ्या छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमधून झाली, माझ्या जुन्नर तालुक्यामधून झाली आणि त्या तालुक्याचं नेतृत्व मी स्वीकारतोय याचा अभिमान मला सातत्याने तुमच्या कर्तृत्वामध्ये उभा राहणार आहे. उद्याच्या निवडणुका येत आहेत, पण नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा सहकाराचा कारभार, पूर्वीचा सहकाराचा कारभार कसा होता, आताच्या सहकाराच्या कारभारामध्ये बाजार समितीमध्ये नक्की काय स्थित्यंतर आलेली आहे, चांगलं आहे की वाईट आहे, विघ्नहरचा कारभार आता पूर्वीचा आणि आताच्यामध्ये काही आव्हानं पेलवण्यासारखी आहेत का, आधीच्या संपूर्ण कंस्ट्रक्शनमध्ये जो लेखाजोखा या लोकांनी केला, ठेकेदारांनी केला, मिळून संगनमताने केलेला कारभार हा आधीचा योग्य आहे की आता दिवसेंदिवस होणारे बदल आणि त्या बदलावर नक्की निश्चितपणे आपलं काय निरीक्षण असणार आहे. लोकांच्या जुन्नर वर्षाची एकशे सत्तेचाळीस वर्षाच्या नगर परिषदला जी आव्हानं वारंवार उभी राहतात त्याच्यामध्ये पारदर्शकता येणं किती गरजेचं आहे. लोकांना जुन्नर शहर हे ग्रामीणचा चेहरा बनवण्यासाठी कशा पद्धतीचं उपयुक्त जुन्नर शहर बनवावं, ते जातीच्या आणि पक्षाच्या पलीकडे नेऊन लोकांना मताच्या दृष्टीने वाटचाल करायला लावावं आणि या जुन्नर शहराला विकासाचा अतिशय धोरणात्मक चेहरा बनवावा, जेणेकरून जुन्नर शहराचं वातावरण अतिशय आपण पाहिलं तर वातावरणाच्या निमित्ताने, हवेच्या निमित्ताने उपयुक्त आहे, परंतु राहण्याचा जो गलिच्छपणा आहे, तिथं होणारा वारंवार भ्रष्टाचारपणा आहे, एकमताने तिथं केलेले सतत सततचे भ्रष्टाचार आहेत, याच्यासाठी उद्याची निवडणूक ही सज्ज पद्धतीने घेऊन जाण्यासाठी अतिशय चांगला चेहरा आणि चांगलं सरकार त्या ठिकाणी बसवण्यासाठी आपला आवाज त्या ठिकाणी प्रयत्न करावे. कारण चांगला समाज, चांगली भूमिका, पारदर्शकता आणि हे इन्फ्रास्ट्रक्चरचा बदल हाच उद्याचा असलेला विवेकानंदाचा भारत आहे, हाच अब्दुल कलाम साहेबांचा भारत आहे, हाच स्वप्न घेऊन चाललेला लोकशाहीचा स्तंभ आहे, माझ्या छत्रपती शिवरायांचं स्वराज्य आहे. त्या स्वराज्याला स्वराज्याची निर्मिती करायची असेल तर आपला आवाजची भूमिका माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आणि मला खात्री आहे की ही दोन्हीही जी मंडळी आहेत ती अतिशय बोलण्यामध्ये आणि वाखण्यामध्ये लोकांच्या समन्वयामध्ये अतिशय तरबेज आहेत. सुरेशरावांचा स्वभाव असेल, अतुलचा स्वभाव असेल, हे धारिष्ट दाखवतात आणि कुठल्याही माणसाला त्या ठिकाणी बोलतं करतात आणि बोलतं करता करता सत्य त्याच्याकडून वधून घेतात आणि ते सत्य ह्या जुन्नरच्या भूमीमधून जगापर्यंत पोहोचवायची भूमिका आपला आवाजच्या माध्यमातून होणार आहे. मला खात्री आहे की हे जे कमी जास्त प्रमाणाची जी धोरणं या तालुक्यातली राबवली जातात त्या त्या ठिकाणी पारदर्शकता येण्यासाठी हा आपला आवाज निश्चितपणे अतिशय उपयुक्त काम करेल. मी मनापासून आपल्याला शासनाचा विधिमंडळाचा एक सदस्य नात्याने मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.